मित्रांनो बोबाटा घेतलाय कसला तरी.
एक काम कर ना, बोलवलंय कोणतरी.
हाँ
मला मला पहिलं मला पहिलं.
ये इसमें मसाला कौन सा डाला है?
टोमेटो चिल्ली गार्लिक मसाला है सर, हंड्रेड का दो पैकेट आएगा ये मसाला.
कितना है? क्वांटिटी दिखा ना, कितना आता है?
मसाला ये हंड्रेड का दो पैकेट.
वो है क्या?
हे डिव्हाइस आहे, घरामध्ये कुठल्याही थ्री पिन सॉकेटमध्ये लावायचं आहे, चोवीस तास ऑन ठेवायचं आहे.
ओके.
तुमचा दोन हजार रुपयाचे electricity bill every month four hundred to six hundred rupees savings करून देणार. कसं?
ये होता है हक्की पिक्की कम्युनिटी का आदिवासी वाला तेल.
ओके.
ये तेल लगाने से.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहिला असेल, तर आता आपण चाललो आहे उपवनला. Upvan festival आज आहे तेरा तारीख आणि एकदम रात्री वाजले किती? अकरा वाजले का? साडेदहा वाजलेत. म्हणजे खुर्च्या उचलतात ना त्या टाईमला आम्ही चाललो आहे. सर बघू, काल गेलेलो पण मी काय ब्लॉग नाही बनवला, आपल्या मित्रांनी बनवला ब्लॉग. नक्की जाऊन चेक करा, राहुल बिरोडकर चॅनल आहे. सो तिकडचा हा जो ब्लॉग असणार तर ब्लॉग पूर्ण बघा. नश नवीन असेल तर लाईक करा, नाही आधी सबस्क्राईब करा, नंतर व्हिडिओ बघून झाल्यावरती लाईक करा. ओके, सो पुढे आपण कंटिन्यू करूया. आपल्यासोबत ही मंडळी आहे, बाय आहे, दर्शन आहे, हे गोरेगावरनं स्पेशल मंडळी आले तिकडे. हा आपला आपला बाबूभाई आहे, अजून सागर आणि येत आहेत बबलू. सो let see, तिकडचा ब्लॉग असणार आहे, पूर्ण व्हिडिओ पहा, मस्त असणार आहे, कारण की या व्हिडिओमध्ये मी आहे. पण हे बघा, गर्दी असणार तर तो सेलिब्रिटी येतोय म्हटलं तर येणार. सेलिब्रिटी कोण? <laughs> मी. Upendra Gosavi आलं कळलं तर होतं, गर्दी होणार साहजिकच आहे. खूप ठिकाणी झाली आहे. बघा लोक सगळे परत आहेत, लोक सगळे परत आहेत. आता आम्ही चाललोय. सो मित्रांनो, आता आम्ही गाडी पार्क केली आमची एका ठिकाणी. सो आता चाललो आहे, पुढून शॉर्टकटने चाललो आहे, जेणेकरून म्हणजे आपल्याला एवढ्या गर्दीतून जायची गरज नाही, कारण की आता सगळे घरी निघाय घरी निघालेत यायला आणि आम्ही चाललो खुर्च्या उचलायला, तर आम्हाला बेटर पडेल जाण्यासाठी. आता हे बघा, इथून आहे एक्झिट आहे, इथून डायरेक्ट आपण बाहेर पडू. तिकडनं मस्त एकदम क्लिअर, थोडक्यात आपला अर्धा रस्ता कव्हर होईल याच्यात. फक्त हा डोंगर सोडून त्या साईडला जायचं आपल्याला. Stay continue, stay continue. Direct Bombay.
दादा, मला फुगा घेऊन दे ना.
हां, मी तुमच्याकडनं मागणार होतो. ठीक आहे, गरिबी कळाली मला, मागित नाही तुमच्याकडनं.
असं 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 नाही करायचं. खूप कंजूसगिरी करतो तू.
अरे मी कंजूस आहे, खूप कंजूस आहे. यूट्यूबकडून पैसा नाही आला मला.
दे ना दादा फुगा घेऊन.
अरे गरिबांकडनं. हे आपल्या त्या साईडला जायचं पाहिजे. लहान पोरांचे खेळणे तिकडे सगळे स्टार्टिंगलाच आहे. हा एंट्री, हा बघा एंट्री गेट आहे.
म्हटलं मंथन आहे. मस्त रस्ता जाम केलाय माणसांनी. क्वालिटी क्वालिटी म्हणजे क्वालिटी. मी म्हणतो तुम्ही साईडला लावलात, मधी लावा, मधी काहीतरी साईडला ला. नाही मी कशाला दाबू, खूपच साईडला लावले ते चुकीचं आहे. बायो मम्मीला गजरा घेते का? कुठे गेली गजरा? मम्मीला गजरा.
हारलो हारलो हारलो.
चला
चल चल. प्रत्येक वर्षी आहे ना महाराजांचं आहे ना ते साईडचं ते आहे ना वाढवत चालले, तर ते बरं आहे. आधी फक्त मूर्ती ठेवायचे, यावेळी जरा मस्त मोठं केलंय. टाक डुगुम टाडून टाक. सो मित्रांनो आता आपलं शिवाजी महाराजांचं जिकडे फोटो काढून झालेलं आहे. फुटेज आले ते, फुटेज आले ते. आता आम्ही चाललोय आतमध्ये, दाखव कुठे चाललोय, एंट्रन्स दाखव. आता एकदम मस्त सिनेमॅटिक गाडी आली आहे, गाडीने की केला. हे बघा मस्तपैकी सुंदर अशी लाइटिंग आहे. अरे यार fans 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 guys fans fans कोणीतरी ओळखलं.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, पकडलं त्याला.
ए बायो कोणीतरी ओळखलं मला. हे बघा इथून मी काल तर आलो नव्हतो, तर आज बघूया आतमध्ये काय काय पाहायला भेटतंय. हे बघा इथे आम्ही फूड फूड कोर्टच्या इथे आलोय. अरे बबलू भाई तू कधी आला?
आत्ताच मंथन मैं हिरो.
कोणाला घेऊन आला का? <laughs> Thank you bye. पुढे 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 इथे काय असं इंटरेस्टिंग नाही, फूड कोर्टचं सगळं आहे, सगळं सगळं फूड कोर्ट आहे इथे. ती बॉर्डर बघायची सुंदर अशी, हे भारी वाटतं ना, हे भारी वाटतं, हे क्वालिटी वाटतं. म्हातारीच्या केसांमध्ये हिरवी लाईट सोडल्यासारखी क्वालिटी, सुंदर सुंदर आर्ट. सो इथे काय असतं बेसिकली सगळे आपापले आर्ट्स घेऊन हे करतात. काय घाल तेच ते काय म्हणजे त्याला माहिती, त्यांनी काहीतरी केलं असेल असं नाही.
दूर सोडला ना त्यांनी मध्ये. अरे छाती फाटली त्याची.
हा बट ते धूर नव्हता सोडला पाहिजे, काहीतरी असेल त्याच्या मागे. कोण आर्टिस्ट कोण आहे बोलव त्याला, मी आलोय सांग.
<laughs> जाऊ दे, घरी गेला.
<laughs> घरी गेला असेल. नाही नाही सुंदर आहे प्रतिमा, सुंदर आहे.
आपण खुर्च्या उचलायला आलोय का?
त्याच्या मागे काहीतरी रिझन असेल ठेवण्याचं, त्याचा काहीतरी रिझन असेल, आपल्याला माहिती नसेल.
अरे त्यांनी छाती हे केलं ना
हा बट तो स्मोक कसं काय रिप्रेझेंट करतोय. पेंटिंग छान आहे, रामाची जी प्रतिमा छान आहे.
त्याला. मी
या काय हरकत नाही, आपला कॅमेरा चांगला आहे.
अरे थांबा आता बघा लाईव्ह, हा फोन आता लाईव्ह स्विच ऑफ होईल फोटो काढता काढता.
नाही, तो तो दुसरा आहे.
दुसरा आहे का हा? तो राहा, तो काढू नको सहसा बाहेर.
तोच आहे.
हे बघा महाराजांची प्रतिमा आहे.
तो बिचारा कंटाळा आहे.
ते असं का ठेवले प्रेम प्रेम
पांढूर काम काम चालू असेल त्याच्यावर. हे बघा गणपती बाप्पाची.
पडशील त्याच्यावर सर.
अरे ही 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 सुंदर आहे. अरे ते हे मी सांगू, वृंदावनमध्ये असं नाही
वृंदावनच्या इकडचं काहीतरी आहे ना,
वृंदावन वृंदावन
आहे. ब्रि वृंदावन वृंदावन बरोबर वृंदावन.
वृंदावन
ही गेलेली ना कोमलताई, काय ते उज्जैन नाही, ते उज्जैनचं ते.
तसंच आहे ना ते?
हो रे बाबा.
नाही, ते नाही, तसंच आहे.
आता आर्ट तेवढा आर्ट सोडला, आता मी पुढे आम्ही दुसऱ्या आर्टच्या तलाशामध्ये आहे. इथं लाइटिंग आहेत फक्त ते ना.
इथे दुसरंच आर्ट आहे.
अरे ह्यांना सांगा भाई, फेस्टिवल आहे तेव्हा तरी शांत बस यार, याला काय अर्थ आहे. ते आपला आर्ट दाखवते. Art is the form of art. काय जमवणार. हे बघा मित्रांनो, हे जे आहे ना हे कॉन्सर्ट इथं होतो. आम आमचं मी ज्यासाठी आलो होतो आम्ही तुरंत म्हणजे सगळं फिरून झालं, आम्ही खाली खुर्च्या उचलायला लागणार. इकडनं आमचे बघा इकडे हे हे आहे मी आणि बाबू पुढे बायो आणि ते सगळे खानविलकर फॅमिली बघणार आहे. हे आमचे मेन काम ह्याच्यासाठी, बाकी आम्ही काय फिरायला टाइमपाससाठी आलो आहे. चल संपला इथे Upvan festival, संपलं संपलं Upvan festival इकडे.
सुरू होतंय का तो?
हो गॅप काढली भाई मी. काय आहे काय बघता मगर आहे.
विचार चालू आहे बोटीतून व्हिडिओ काढायचा आपण.
दर्शन बोलते बोटिंग करूया काय सगळेजण.
ए ए किती पैसे आहेत, किती रुपये माहीत आहे?
<laughs>
पन्नास. त्यांचा भाव वाढला असेल.
चला दर्शन पोहत
आता रेट जास्त
आणि आत आणि मेन म्हणजे प्रॉब्लेम काय माहिती आहे का, आता तुम्हाला तुम्हाला इथून दिसतंय पण तिकडनं दिसणार नाही लाइटिंग प्रॉपर.
दर्शन पन्नास घेतो.
काहीच नाही.
तुम्हाला ही बॉर्डरच दिसणार आतून, आतून फक्त बॉर्डर दिसणार.
ठीक आहे, आपण ग्रुपने जाऊन फायदा नाही ना. कायाकिंग करू आपण त्यापेक्षा.
जा जा बसून या, कायाकिंग कर. त्यापेक्षा अडीचशे रुपये ठेवते, गावाला जाऊ ना आमच्या आपल्या, तेव्हा मस्त कायाकिंग करू. कुठं is the best. सुंदर वाटतं. बाकी लाइटिंग लाइटिंग सुंदर केली आहे, पण जसं पहिल्या वर्षी होतं ना त्या पहिल्या वर्षीसारखं त्यांनी काय पुढे कन्सिस्टन्सी ठेवता आली नाही त्यांना. ह्याच्या वर्षी ह्याच्या आदल्या वर्षी हे थोडं चांगलं होतं. आता तर आतमध्ये काहीच नाही. हे बघा सगळं असं ना एक फक्त फिरण्यासाठी पट्टा आहे. हे बघा आपल्या इथे ना फोटो काढून झालेले आहेत थोडेफार. आता आम्ही चाललो आहे पुढे अजून कुठला स्पॉट बघायला. हे बघा भेळवाले काकी इथे, भूक लागली तर नक्की खावा. चायनीज होती ती.
नाही रे, वेळ होती.
शिरड सर माझ्या पायाखाली, मध्येच थांबू नका कोणी. साईड साईड थोडंसं प्रकाश होते आतमध्ये, प्रकाश.
सुंदर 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 असे आर्टिस्ट आहेत. हा बघा, आता आपण आहे ना खाली चाललो आहे, जिथे आहे ना सकाळी, आज सकाळी कोणतं काहीतरी मस्त असं क्लासिकल सिंगिंगचं हे होतं, कॉन्सर्ट, काही कॉन्सर्ट नाही म्हणताय ना, मैफिल होती मस्त सकाळी सकाळी पहाटे सहाच्या दरम्यान आहे. गेस दर्शनाने गेलेले, त्यामुळे मला माहिती आहे. आतमध्ये चाललो आहे. हां, डायरेक्ट पाठवून पण रस्ता आहे की.
अरे ऑर्केस्ट्रा बंद झाला, ऑर्केस्ट्रा बंद झाला.
क्वालिटी क्वालिटी. हां, इकडे कुठे होता?
अरे काय इकडे सकाळी नसतो, रात्रीचा पण नसतो.
सकाळी असतो, सकाळी पहाटे. नाही नाही, सकाळी असतो. हे आत्ता पण इथे सकाळी, इथं हा जो दिसतोय स्टेज, हा इकडे सकाळ सकाळी पहाटे सहा वाजता क्लासिकल सिंगिंग. तर हे सकाळी होतं ना रे दर्शन? कोण आलेला? Upendra Gosavi. हे बघा, चालू आहे ऑर्केस्ट्रा थोडासा छपरी. चल पुढे त्या साईडला, तर तिकडे तिकडे. हे बघा, मस्तपैकी लाईट लाईटी सोडल्या चारी साईडने.
तिथे
चल चल पुढे चल पुढे चल. मस्तपैकी लाईटिंग केली झाडांवरती. इथे दरवेळी उपवनला आता आपण आता दरवेळी ना इथे मस्तपैकी लाईटचा शो असतो, वॉटर शो असतो, मस्त ॲनिमेशन टाईप, प्रोजेक्टर बिजेक्टर, मस्तपैकी गाणी. आठ साडेसातला स्टार्ट होतो, आठ वाजेपर्यंत. हे मस्तपैकी लाईटिंग केली आहे झाडाला फोटो काढण्यासाठी. मग ती पण पांढरी लाईट लावून त्याची वाटोळं केलं बाय the way. हां,
मी व्हिडिओ बनवते तुझा.
नक्की विजिट करा पुढच्या वर्षी, कारण की व्हिडिओ येईल कधी काय माहीत.
तू इथून धावत जा, मी व्हिडिओ बनवते तुझा.
हां हां, ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. मस्त इथे शूट चालू आहे बायोचं. कोण घंटा वाजवत रे? मस्त लाईटिंग मस्त वाटते. ही जी लाईटिंग दिसते ना, ही जी लाईटिंग दिसते, ही ही काय, ही जी लाईटिंग दिसते का बायो तुला काय वाटते? लाईटिंग खूप सुंदर केलेली आहे, पाहू शकतो. काढ काढ बा, फोटो काढ मस्त. फोटोशूट चालू आहे, मला आवडत पाहू शकतो. फोटोशूट चालू आहे, लय सुंदर सुंदर फोटो येतात, तुम्हाला दाखवतो. लय सुंदर सुंदर हे बघा, काय दाखवतो तुम्हाला, लय सुंदर सुंदर आहे बघा. क्वालिटी फोटो आलाय हा, क्वालिटी फोटो आलाय हा. फोटोशूट चालू आहे मस्तपैकी. तुम्ही आलात ना नक्की यावा, लाईटिंगचा फायदा घ्या, जो आम्हाला होत नाही आहे <laughs> आमच्या मोबाईलमुळे.
असं घालतात ते, असं असं ठेवत नाही.
So lots of enjoy we are या, तर नक्की या आणि मस्त मस्त सुंदर सुंदर फोटो काढा आणि माझ्या नावाने फोटो काढा माझ्या.
Upendra Gosavi.
हा काढतो का मित्रांनो. हे बघा, आम्ही ना पार एवढे एक्स एक्स्ट्रीम लेवलचे फोटो काढले ना, अक्षरशः त्यांनी लाईटीच घालवल्या, सगळ्या सगळ्या लाई लाईटी घालवल्या.
निघालो.
म्हटलं तुम्ही त्यांना त्यांना म्हटलं लाईटी घालवते तरी आम्ही बरेच फोटो काढले काळोखात. आणि आता निघालोय पुढच्या, हां आता खुर्च्या उचलायलाच जायचं आहे. बघा सगळ्या तिकडे सगळ्या लाईटी काढल्या ते बघा, सगळ्या लाईटी काढल्या त्यांनी. तर बघू काय भेटतंय बघायला. Let's go let's go. पूर्ण व्हिडिओ बघा. आता कुठे जातोय बघू. आता आता बाहेर निघालोय, आता इकडनं एक्झिट मारू त्या गेटमधून आणि पुढे बघू. आता परत एक रिटर्नचा एक राऊंड मारू, तिकडचे शॉप बी बघून एक्सप्लोर करू काय काय आहे.
इथे तर काही जास्त असं नव्हतं. इथे छान आहे फोटो काढण्यासाठी. चलो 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 चलो. हे बनवण्याचं कारण देखील मला माहिती नाही काय आहे कारण याचं. मस्त एकदम किल्ला गडांसारखी त्यांनी रचना केली सगळीकडे.
अभी इधर ही चलना है और उधर से लेके जाएगा.
हा बघा एक ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स, कार्डियाक ॲम्ब्युलन्स. हे बघा बाहेर आहे. लाइटिंग सगळ्या काढल्या, सगळ्या लाइटिंग काढल्या. काय करतोय हा? इथे विविध प्रकारचे जे स्टॉल्स आहेत. कारी क्रिएशन, अच्छा पॅकअप, सगळं पॅकअप सांगितलं का आम्ही खुर्च्या उचलण्यासाठी आलो तरी गर्दी आहे. सगळं पॅकअप आहे. अर्धे स्टॉल्स आहेत ना देखील बंद केलेले आहेत, म्हणजे बंद झालेले आहेत. केरला हलवा चिप्स मसालेवाले, ते एक एक दाखवण्यात लय मोठी व्हिडिओ होणार. मुरमुर पापड, पापड तरी खाऊन जाऊया थोडंसं, एक घेऊया आपण. हां मी पण मुरमुर बघायला आलो. छान वाटतंय रे.
काय बोलतो?
हो छान आहे, छान आहे.
हे वाला ना, सॉरी.
सर पैसा लो.
नाही नाही बस झालं, पॅकअप. चला चला बस झालं, बस झालं, बस झालं.
एक मिनिट.
आई मैम ट्रैक कीजिए, पापड़ है, उमें पापड़ है.
अरे पुरी कोण खातं यार, नुसती पुरी टाकत
क्या देना भाई तुम लोग को बताओ ना यार, बस हो गया टेस्ट के लिए, पेट भरने के लिए नहीं. यहाँ पे
यार. बराबर, तेरी बात तो बराबर है भाई. भारी भारी चीज. ये इसमें मसाला कौन सा डाला है?
टोमेटो चिल्ली गार्लिक मसाला है सर, हंड्रेड का दो पैकेट आएगा ये मसाला.
कितना है क्वांटिटी दिखा ना, कितना आता है
मसाला ये हंड्रेड का दो पैकेट.
वो है क्या? अच्छा ठीक है.
चना मेथी पापड़ है सर, वन फिफ्टी का पैकेट आएगा. ये चना मेथी पापड़ है, वन फिफ्टी पैकेट आएगा.
काहीतरी आहे हे तर आपल्या लोकलमध्ये पण भेटतं.
गार्लिक पापड़ है, टू हंड्रेड का पैकेट आएगा. सर आप लोगों को कुछ देना भाई, क्या चाहिए तुम लोग को?
चल चल चला चला, काय कुछ लेना है काय को तुम गर्दी करेला है? हाँ तुमको समझते नहीं है, एस एस तुमको समझते नहीं है. बायो खिशातलं एक काढ दे, खिशात भरलेला काढ बायो, बायो खिशात भरलेला काढ, खिशात भरलेला काढ.
इथून जा, इथून लवकर येशील असं बोल.
किती रे नथनी आहेत ना नाकातल्या, पण खिशातली काढ.
हम्म, दाबायचा. किस्साच नाही तिला.
तुला बोलतोय राहुल, घेतो तर घे होणाऱ्या बायकोला स्वतःच्या.
नाही, बायको नाही.
काय मग? अच्छा, अरे हा ती पोरे बघूया कितीला आहे, बघूया, घेऊया. ठीक आहे, घेऊया घेऊया घेऊया. त्याला विचार कितीला काय. अरे हे लय, हा प्राईज आहे.
ते प्राइस आहे बघ.
हो हो हो, okay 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 okay. Add flavour boba. हे बोबा काय असतं? त्याला विचार बोबा बिबाचं काय ते. आपल्याला बोबाच पाहिजे मला, ते गोट्यावाल्या.
हे ऍड फ्लेवर बोबा आहे ना, मीन्स ते एकच आहे का याच्यामध्ये सर्व आहे? हे वेगळं आहे ना फ्लेवर?
त्याच्यामध्ये बघायचं आणि हा सांगायचा.
ओके.
बोबा काय प्रकार काय?
अरे ते बबल्स जे आपलं हे असतात ना,
बबल्स.
मॅजिक बॉल
मॅजिक बॉल तसं.
ते खायचे असतात.
हा
हा मग खायचे.
काय, कुठला कॅमेरा आहे?
हा ॲक्शन कॅमेरा आहे, ॲक्शन कॅमेरा छोटा.
कोणतं घ्यायचं?
एक घेऊन बघ माझ्यासाठी, नंतर तुम्ही तुमचं बघा.
ब्लूबेरी, ब्लूबेरी चांगलं.
काका काका कोणतं चांगलं लागतं तुमच्यामध्ये?
ब्लूबेरी
कोणतं चांगलं लागतं
लिची ग्रास.
द्या.
चिवाला पण चांगलं.
तुमच्यावरती भरोसा ठेवला काका, द्या.
नाही, भरोसाच नाही आम्ही.
हा मग ते तुम्हाला माहिती आहे, आम्ही हे पहिल्यांदा ऐकतोय.
<laughs>
हे बोबा टाका ते.
चांगलं लागतं.
ठीक आहे ठीक आहे. हे किती तुम्ही कोण कोण घेणार आहे? का एकच द्या. आणि काय बोलताय?
वन फिफ्टी
वन फिफ्टी ना? ठीक आहे.
एक एक सिप घेऊन.
हां ठीक आहे, एक वन फिफ्टीचं द्या, एक एक द्या, ट्राय करू आपण. बोंब्या टाका, बोबा बोबा हा गोट्या टाकल्यात त्यांनी. असं त्याला विचार चार ग्लास भेटेल का? मस्त आहे, भारी बनवलं, अट्रॅक्टिव्ह आहे, म्हणजे असं बनवलं काय
झालं.
झालं संपा. टाकलेलं बनवलेलं आहे, फक्त गोट्यानंतर टाकतात ते लोक.
टाकलंय ऑलरेडी.
ठीक आहे चालेल, जावा तुम्ही फिरून तरी या.
फोटो फोटो काढणार.
अरे फिरून तरी या तुम्ही. हे बघा मित्रांनो, बोबाटा घेतलाय कसला तरी.
बोबा टी.
आता एक काम कर ना, बोलवलंय कोणतरी नको जरा.
हां
मला मला पहिलं, मला पहिलं, ई!
चालेल मला.
मला पहिला चांगलं आहे ना?
आहे ठीक आहे. ग्रास हॉपर ते दूध चांगलं आहे ते,
ब्लूबेरी वाला घेतलं पाहिजे.
हे पण चांगलं आहे, असं वाईट असं नाही. एक काम करा, वरतून पिया ते, सगळ्यांचं तोंडाचं नको
हा, पण ते बबल्स नाही येणार, बोबा नाही येणार.
खोल दे, खोल खोल दे, खोल.
येणार त्याचा बाप्पा येणार, स्ट्रॉनी येऊ शकतं.
स्ट्रॉ घे ना स्ट्रॉ घे ना त्याकडनं.
अरे ह्याच्यातूनच घे. सरबत आवडलं ते, बोबाच्या गोट्या नाही आवडल्या एवढ्या खास नाहीत मला. हे सगळं नको सब
ब्लूबेरी भारी होत.
घे बघू.
चप.
<laughs> कर ना, काय नक्की प्रकार आहे?
हाँ देख, ये पावर सेवर है और ये फोर लाइट्स है. मैं एक्सप्लेन कर दो ना तुमको.
पॉवर सेवर कुठला आहे?
ये सारी हो, बंद करतो. हे डिव्हाइस आहे, घरामध्ये कुठल्याही थ्री पिन सॉकेटमध्ये लावायचं आहे, चोवीस तास ऑन ठेवायचं आहे.
अच्छा. ओके.
तुमचा दोन हजार रुपयाचे electricity bill every month four hundred to six hundred rupees savings करून देणार. कसं सेव्ह करतोय? हे बेसिक प्रिन्सिपलवर काम करतोय. याला आपण म्हणतात पॉवर फॅक्टरचं करेक्शन. Zero Point nine नाईनची value maintain करते आपल्या घरामध्ये.
okay. हां, अच्छा अच्छा.
पॉवर फॅक्टरची व्हॅल्यू आपल्या घरामध्ये zero point six to zero point eight भेटते. आता कसं होतं हे बघा, ट्यूबलाईट्स बंद केल्यावर लोड झिरो झिरो एम्पियर्स आहे.
हम्म. हां.
नॉर्मल ट्यूबलाईट्स आहे, लोड दाखवतो इकडे किती दाखवतोय?
हां.
चार ट्यूबलाईटचा load one point two ampere.
Okay.
कुठल्याही थ्री पिन सॉकेटमध्ये लावा, चोवीस तास ऑन ठेवायचं आहे. झिरो पॉईंट सिक्स एम्पियरनी चारही ट्यूबलाईट चालतात.
कितीला आहे काय तो डिव्हाइस?
हे आफ्टर डिस्काउंट अकराशेमध्ये येतोय. पाच वर्षाची warranty, twelve month guarantee, make in India आहे, गव्हर्नमेंट ॲप्रिशिएटेड आहे, सी
पण आता समजा प्रॉब्लेम काय झाला तर कुठे कसं काय करायचं तुमची?
तुम्हाला प्रिंटेड बिल भेटणार. याच्यामध्ये आमच्या contact number, email I D, website, each and every details आहे. मुंबईचीच मॅन्युफॅक्चरिंग आहे.
कुठे?
मुंबई, Mankhurd, B R C colony manufacturing unit आहे.
अच्छा, okay.
ऑल ओव्हर मुंबईमध्ये पॅन इंडिया प्रोजेक्ट आहे. डोर स्टेप सर्व्हिस प्रोव्हाइड करतात.
हो.
हे चल चल, ये उधर से मार पडदा, उधर से पडदा मार.
नो, बघायचं होतं नक्की प्रॉब्लेम. No warranty open. अच्छा,
बोलू नको, ते बोलतात.
सांगा आता.
सर, ही जी फ्रेम आहे ना, ही nine हंड्रेडला आहे.
Okay okay nine hundred.
ठीक आहे, फुल Customise बनवून भेटेल.
ओके.
आणि ही जी फ्रेम आहे ही ओनली सिक्स फिफ्टीला आहे.
ओके.
आणि जर तुम्हाला अ, तुमचा सरनेम हवा असेल तर अजून खाली एक वाढेल अशी पार्टी, तुम्हाला customise surname पण भेटून जाईल.
Okay okay
ही आहे सेवन फिफ्टीला.
ओके ओके
ही वुडनमध्ये आहे. ही एक मार्केटमध्ये नवीन आली आहे. ही फिफ्टीन बाय फिफ्टीन इंचेसची आहे, टू थाउजंडमध्ये भेटेल. कस्टमाइज आहे पूर्ण. ठीक आहे.
okay okay
आणि हे आहे, हे तर ट्रेंडिंगलाच आहे आता सध्या. हे टू Thousand पर्यंत भेटेल स्मॉल साईजमध्ये आणि ही फोर थाउजंड फाय हंड्रेडला बिग साईजमध्ये आहे.
okay okay. हम्म, हम्म. आत- आता हे ह्याच ह्याच्यामध्ये भेटणार की आता आम्ही तुम्हाला काही डिझाईन दिली कुठची तर त्यामध्ये पण भेटेल?
हां, डिझाईन आमच्याकडे आहेत. तुम्हाला म्हणजे जसे जी आवडेल ती तुम्ही सिलेक्ट करा. जर तुम्हाला हवे असेल ती पण आम्ही कस्टमाइज करून देऊ शकतो.
अच्छा, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हो हो.
तुझं काय कार्ड बीड आहे का काय?
माझं शॉप ठाण्यामध्येच आहे.
ठीक आहे.
माझं शॉप ठाण्यामध्येच आहे.
ओके ओके, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे.
Thank you. हा,
हो हो हो.
मला एक कार्ड दे ना.
हो, लास्टच कार्ड आहे. तुम्ही एक काम करा, फोटो काढा.
फोटो काढून घेतो.
लास्टच कार्ड आहे.
तर आता आपण आलो आहे आदिवासी ऑइल यांच्या इथे.
ते भरताय सगळं. आम्ही सांगतो का भरायच्या वेळी सगळं आम्ही आलो आहे.
याची प्राइस काय आहे?
मैडम बारह सौ लगेगा मैडम.
बाराशे.
काला हो जाएगा सर.
आता आपण आलो आहे आदिवासी ऑइल.
बाड़ी का हीट से गर्मी से हो रहा है सर बाल, वो सब जड़ों से काला हो जाएगा.
आता हे आपल्याला एक्सप्लेन करतील कसं काय तेल आता.
ये होता है हक्की पिक्की कम्युनिटी का आदिवासी वाला तेल.
ओके,
ये तेल लगाने से ऐसा बाल घना ग्रोथ मजबूत होता है. एक दिन में दस पंद्रह जो बाल झड़ते हैं टूटते हैं स्टॉप करता है. ऐसा वाला एक बॉटल लगाओ जेंट्स के लिए, तीन महीना ऐसा वाला बाल लंबा घना ग्रोथ होता है. देखिए ऐसा ऐसा दो बॉटल लगाने से जो लेडीज़ के लिए जो पाँव तलक बाल लंबा होते रहेगा, घना होते रहेगा. जो आदिवासी वाला ओरिजिनल तेल मंगाना है, अक्की पिक्की कम्युनिटी, साउथ कर्नाटक, मैसूर, आदिवासी पक्षीराजपुरा, ये तेल मंगाने से जो number double nine double zero double five four eight nine zero पे फ़ोन करो. Cash on delivery, home delivery में आपका घर पे आपका नंबर मिलेगा. तार नंबर भी बोल और एक नंबर बोलेगा देखो,
Double nine four five seven eight four six zero nine.
इस पे भी ओरिजिनल तेल मिलेगा. तारू नंबर भी बोल,
Eight one nine seven five nine five eight seven eight.
ठीक.
इसी नंबर पे आप फ़ोन करेगा ना, ओरिजिनल तेल आपका घर पे मिलेगा. और get buy get free four ninety nine, तीन सौ नाइन्टी नाइन, चार सौ नाइन्टी नाइन मिलता ना, वो सब जीरो है, वो सब फेक है. जीरो केमिकल का ओरिजिनल तेल मिलेगा.
इसका क्या प्राइस है?
इसका कोरियर में मंगाएगा तो पंद्रह सौ.
ओके,
इधर जो मेला में हम आया है ना, जो कस्टमर को रिजल्ट देखने के लिए बारह सौ में मिलेगा.
हाँ, ओके ओके. ये बड़ा साइज है.
मंगाना जो, हाँ मंगाना जो हमारा नंबर अभी बोला है double nine double zero double five four eight nine zero पे कॉल करो.
हम्म
ओरिजिनल हक्की पिक्की कम्युनिटी का आदिवासी वाला तेल मिलेगा.
इसे छोटा होता है कि इतना ही साइज़ है? फिक्स साइज, एक ही साइज़ है क्या?
एक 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 ही साइज.
और ये
ओके ओके, ठीक. बाकी ये कौन सा है?
ये होता है दर्द का तेल है, हाथ पाँव दर्द, कमर दर्द, जोड़ों दर्द के लिए.
अच्छा, क्या होता है उसमें, इंग्रेडिएंट्स क्या है वो?
कहाँ पे जो आपको दर्द है वहाँ पे एक ढक्कन लेके मसाज करो, पाँच मिनट छोड़ के गर्म पानी करके कॉटन कपड़े से सेक ऐसा सेका देना, गरम गरम सेका देना.
हाँ, अच्छा, ओके,
जो आपका दस साल का भी दर्द रहेगा वो ठीक हो जाएगा.
हम्म ओके. नहीं, कौन से कौन से जड़ी बूटी होते हैं इसके अंदर, कुछ बता सकते हैं?
ये इसमें एक सौ आठ तरीका का जड़ी बूटी मिक्स रहता है, वो हमारा कर्नाटक भाषा में मालूम है, अभी हिंदी में मालूम.
अच्छा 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 अच्छा, ठीक आहे, चलो, thank you.
Thank you, नमस्ते.
हे बघा मित्रांनो, आपल्या इथे अजून एका ठिकाणी आम्ही फोटोशूट ट्राय केला, फोटोशूट केलं. आता आम्ही चाललो आहे घरी परतीच्या मार्गाला. मजा आली नाही म्हटली तरी खूप खूप.
दादा फुलं घेऊन आले.
हे बघा, फुलं घेऊन निघाली. इकडच्या पर्यावरणाचा नासधूस करतायत ना, आर्टिफिशियल फुलं आहे तर काय प्रॉब्लेम नाही. फुलं कुठली तोडली नाही, सजावट.
नशा
उद्या एक दिवस होता.
सो खूप मजा केली, lots of enjoy in the society.
camera फिरवला काय इज्जत आहे भाई, इज्जत
आणि या तर आजचा तुम्हाला हा जो व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
इज्जत.
काय करायचं आहे?
आणि सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब सबस्क्राईब गाईज, सबस्क्राईब सबस्क्राईब.
फुलं वाटा. सगळं कोणाला फुलं पाहिजे असेल तर उपवनला या.